तिकडे वाशिममधल्या तोंडगाव टोलची तोडफोड करण्यात आली. तोडफोड करणाऱ्या मनसैनिकांच्या विरोधात आता गुन्हा दाखल झाला. सुविधा नसताना टोल वसुली सुरू असल्याचा आरोप केला जातो. पोलिसांकडून तोडफोड करणाऱ्या मनसैनिकांचा सध्या शोध सुरू आहे. अकोला नांदेड महामार्गावरच्या वाशिम जिल्ह्यातल्या तोंडगाव टोल प्लाझाची मनसैनिकांनी तोडफोड केली. या प्रकरणी 3 मनसैनिकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुविधा नसताना टोल वसुली सुरू असल्याचा आरोप करत या मनसैनिकांनी टोलची तोडफोड केली होती. तोडफोड करणाऱ्या मनसैनिकांचा सध्या पोलिसांकडून शोध सुरू आहे.
Washim ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तोंडगाव टोल नाक्यावर 3 आरोपींनी तिथल्या टोल मॅनेजरकडून 5,000 रुपये हिसकावून घेतले आणि टोलची भरपूर नुकसान केले. तसेच काही दिवस आधी त्यांच्याकडून पैशाची सुद्धा मागणी केली होती. अशा प्रकारची फिर्याद प्राप्त झाल्यानंतर पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करण्यात आली. त्या 3 आरोपींचे नाव आपल्याला सध्यापुरता माहिती पडलेले आहेत. ते आहे गजानन वैरागडे, उमेश टोलमारे आणि सीताराम चव्हाळे. त्यापैकी गजानन वैरागडे हे मनसेचे वाहतूक शाखा जिल्हाध्यक्ष आहेत. तसेच उमेश टोलमारे हे वाहतूक शहराध्यक्ष आहेत. सध्या विविध टीम्स त्यांना अरेस्ट करण्यासाठी बनवण्यात आलेल्या आहेत.
तर मनसेनं टोल प्लाझाची तोडफोड केली होती. या प्रकरणी आता 3 मनसैनिकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या मनसैनिकांचा सध्या पोलिसांकडून शोध घेतला जातो.